सिविंग टू ऑल चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. प्लीटेड ब्लाऊजसाठी आपल्याला belt अटॅच करायचा आहे, तर तो कसा अटॅच करायचा हे बघूया. हा पार्ट 2 आहे. पार्ट 1 माझ्या व्हिडिओमध्ये अपलोड आहे, तुम्ही ते बघून घ्या आधी, हा बघण्याआधी. तर आता आपण हा belt कट केलेला आहे, तर आपल्याला इथे पायपिंग करायची आहे. त्यासाठी मी ही पायपिंग स्ट्रीप घेतलेली आहे. तुम्ही रेडीमेड पायपिंग स्ट्रीप पण वापरता येईल आपल्याला, परंतु आपल्याला रेडीमेड पायपिंग स्ट्रीप अवेलेबल नसताना आपण कसं करू शकतो यासाठी मी तुम्हाला हे अटॅचमेंट करून दाखवते आहे. तर आपल्याला असं स्ट्रीप ही स्टिच करून घ्यायची आहे. पूर्ण डबल फोल्डेडमध्ये मी हा खालचा belt घेतलेला आहे. आता त्यावर मी पूर्ण ही पायपिंग स्ट्रीप अटॅच करून घेणार आहे. हळूहळू असं अटॅच करत जायचं आहे आपल्याला, ज्यामुळे ते कापड व्यवस्थित मागे पुढे व्हायला नको, त्यामुळे हळूहळू आपण हे स्टिच करून घ्यायचं. आता पायपिंग स्टिच मी पलटून घेत आहे. जो मी कापड अटॅच केला होता त्याला मी असं टर्न करून घेतलेलं आहे आणि आता इथे पायपिंग रेडी होत आहे. या प्रकारे मी आता ते शिवून घेणार आहे पलटवून घेतल्यावर. बघा किती छान बारीकशी पायपिंग आपल्याकडे तयार होत आहे. पायपिंग करताना हळूहळू खालून फोल्ड करत जायचं आणि पायपिंग तयार करायची. या प्रकारे मी पूर्ण पायपिंग ही स्टिच करून घेणार आहे. हा आपला प्लीटेड ब्लाऊजला आपण belt लावणार आहोत. याआधी मी व्हिडिओ केला होता की प्लीटेड ब्लाऊजची डिझाईन कशी तयार करायची, हा त्याचा सेकंड पार्ट आहे. अशा प्रकारे मी पायपिंग करून घेतलेली आहे पूर्ण बेल्टला. आता हा belt या प्लीटेड ब्लाऊजला आपल्याला खाली अटॅच करायचा आहे खालच्या भागात. इथे या प्रकारे आपल्याला हा belt अटॅच करायचा आहे. तर त्यामुळे मी नेकचा सेंटर बघून बेल्टचा सेंटर डिसाईड करेल आणि त्या प्रकारे मी ते ठेवून त्याला पिनअप करून घेईल आणि त्यानंतर स्टिच करणं सुरू करेल. आता या प्रकारे मी याच्यावरून अशी स्टिच करून घेईल. स्टिच करून घेताना आपल्याला ब्लाऊजची लेंथ किती हवी आहे त्यानुसार आपण ते चेक करून घेऊ आणि मग स्टिच करून घेऊ. अशा प्रकारे मी हे belt अटॅच करून घेतलेलं आहे. त्यानंतर आता शेवटचा पार्ट आपला राहिलेला आहे, आर्महोल स्टिच करणे आणि नेक फिनिशिंग करणे. हे सर्व करून आपण रेडी करून घेऊया. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी माझ्या.